नमस्कार friends, Secret Chef Nandini's YouTube चॅनलमध्ये मी नंदिनी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण हिवाळा स्पेशल रेसिपी बघणार आहोत. आपण डिंकाचे लाडूची रेसिपी बघणार आहोत. तर चला साहित्य दाखवते मी. एक वाटी किसलेलं खोबरं, एक वाटी गूळ घेतला आहे, एक वाटी खारीक, एक वाटी डिंक, एक वाटी तूप, एक वाटी काजू काजू एक वाटी बदाम, एक वाटी पिस्ता, एक वाटी मनुके आणि दोन तीन चमचे खसखस घेतली आणि जायफळ आणि इलायचीची पूड घेतली दोन चमचे. तर आता आपण सगळं भाजून घेऊ एक एक करून. तर मी कढई गरम करायला ठेवली होती, त्याच्यामध्ये तूप घातलं आहे आणि खारीक खारीक जी आपण घेतली होती ना फोडून, ते आपण भाजून घेणार आहोत पहिली. तुमच्याकडं खारीक पूड असेल तर ती पण वापरू शकता. माझ्याकडं खारीक पूड नाही म्हणून मी खारीक फोडून भाजून घेते. हे पहा, आपली खारीक भाजून झाली, आता मी काढून घेते. आता आपण परत तूप एक चमचा तूप घातले मी आणि खोबऱ्याचा किस जो आहे आपण तो परतून घेणार आहोत. खोबरं एकदम लाल लाल होस तोपर्यंत परतून घ्यायचं. खोबरं परतवायला बारीक गॅसवरच परतवायचं एकदम. खोबरं परतवायला जास्त काही वेळ लागत नाही. हे पहा, आपलं लाल होत आले, आता मी एक दोन मिनिटात काढून घेते. हे पहा, खोबरं लाल झालं आहे, आपण आता काढून घेऊया. आता परत कढईत मी एक चमचा तेल घातले आणि डिंक अर्धा अर्धा करून आपण फुलून घेणार आहोत. डिंक एकदम नाही घालायचा, अर्धा अर्धाच घालायचा. एकदम घातला तर तो आतून फुलणार नाही, तर कच्चाच राहील, म्हणून अर्धा अर्धाच घालायचा आणि एकदम असा मुरमुऱ्यासारखा होस तोपर्यंत फुलून घ्यायचा. डिंक फुलवताना एकदम गॅस बारीक ठेवायचा. हे पहा, आपलं आता डिंक तयार झा फुलून झाला आहे, मी काढून घेते. हे पहा, आपलं डिंक काढून घेतलं आहे. आता परत आपण एक चमचा तूप घालून राहिलेला डिंक आपण फुलून घेऊ. हे पहा, आपण आता झालेला आहे, आता हा काढून घेऊ आपण. परत कढईत एक चमचा ते तूप घातले आणि ड्रायफ्रूट्स घालणार आहे. मनुके, बदाम, काजू आणि पिस्ता हे चारही पण एकत्रच घालायचं आणि बारीक गॅसवर परतून घ्यायचं सगळं. मनुके फुलूस तोपर्यंत परतवायचं हे सगळं आपल्याला.
पहा, मनुके आपले फुललेले आहेत. आता याच्यामध्येच मी खसखस घालते. खसखस फार शेवटी घालायची का, एक दोन मिनटं ठेवले तरी लगेच काढायला येते खसखस. हे आपले परतून झाले, मी काढून घेते आता हे. आता जे आपण खारीक थंड करून घेतली होती ते आपण बारीक करून घेऊ आता. हे पहा, एकदम बारीक करून घ्यायची खारीक, खारकीची पूड करून घ्यायची. हे पहा, आपली खारकीची पूड झाली. आणि आता मी त्याच्यामध्ये जे आपण सगळं भाजून घेतलेलं होतं ना, खोबरं, खारीक, काजू, बदाम, ते आपण मिक्सरमधनं एकत्र करून घेणार आहे. हे पहा, मी सगळं एकत्र करून घेते आता एक एक करून. हे पहा, आपलं सगळं मिक्सर मिक्सरमधनं काढून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये विलायची पावडर आणि जायफळ पावडर घालणार आहे मी. एक चमचा घातली आणि ह्या हाताने मिक्स करून घेते व्यवस्थित. आता आपण गूळ वितळून घेऊ. त्यासाठी मी राहिलेलं तूप सगळं घातले आणि एक वाटी गूळ घातले गूळ घातलाय. गुळात पाणी वगैरे काही घालायची गरज नाही, फक्त गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे, त्याचा पाक नाही बनवायचा. गूळ गरम कढईत घातला की एक दोन मिनिटातच वितळून होतो. हे पहा, आपला गूळ वितळून झाला आहे. आता आपण जे मिक्सरमधनं काढलेलं जे खोबऱ्याचं ते वाटण होतं ते घा घालून घेऊ. पाणी गॅस बंद केला आहे आणि एकत्र करून घेते मी सगळं. आणि गरम गरम आहे तो तोपर्यंतच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता थोडंसं थंड झाले, मी काढून घेते आणि हाताने परत मिक्स करून घेते. सगळीकडे गूळ पोचला पाहिजे म्हणून हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि वरतून परत तूप घातले थोडं, एक दोन तीन चमचे तूप घातले वरतून परत. आणि आता आपण लाडू मळून घेऊयाचे. हे पहा, असे खूप छान लाडू वळून होतं, शेवटपर्यंत लाडू वळता येते त्याचे. हे पहा, आता मी सगळे लाडू वळून घेतले. डिंक लाडूची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.